नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मिरचीचा ठेचा बनवणार आहे. ठेचा खरडा. बघा, इथं जिरे घेतलेत, थोडे कुटले जिरे आणि मीठ. आता लसण घालते. बघा, सिंपल जेवण बनवायचं आहे आता, ठेचा भाकरी खायला. थोडंसं मीठ टाकते. पहिलं थोडं टाकलं होतं, आता परत ठेचून जरा. हे आता मिरची टाकते. मिरची थोडे भाजले, शेंगदाणे, परत शेंगदाणे टाकते. आता वरून थोडे आणि परत शेंगदाणे टाकायचे.
कसलं बरं झालंय.
अजून थोडं मीठ टाकायचं, वाटायचं. काही भाजी नसले की असं का जास्ती शेंगदाणे टाकून हिरवी मिरची टाकून कुटून करायचं, चांगले लागतं. भरपूर लसण घालायचं यात. आम्ही तर असंच करतो, तुम्ही कसं करता? शेंगदाणे टाकून चटणी केली, खरडाई म्हणू शकता. ठेचाला मिरची जास्ती लागते. यात मी लाल मिरचीचा वापर जास्ती केलेला आहे. कशी चव येते बघायची. झाली ठेचा चटणी. या गरम गरम खायला भाकरीवर टाकते. त्याच्यावरनं थोडं तेल फिरवायचं. बघा, असं तेल फिरवायचं. आता वरून तेल सोडून खायचं. मस्त. मिनी ब्लॉग आवडला तर लाईक शेअर करा. वाव, मस्त टेस्ट. तुम्ही कसं बनवता ते कमेंट्समध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मिनी ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.